नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. दिवड गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आज होते ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आज सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल, मी सांगितलेलं काय येणार, आपल्या कोणी विश्वास ठेवला नाही, नक्कीच ज्यांनी ठेवला त्यांच्यासाठी खास खूप खूप आभार तुमचे. आणि नक्कीच सुरुवात करूया आज मैदानात कोणते बैल कोणत्या गटात पळणार. आज गट क्रमांक 1 मध्ये सुंदर गाडी पळणार आहे. महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे आणि तसेच तेजा दिवाण्या विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या सुद्धा नावाची चिठ्ठी आहे एक गट क्रमांक 1 मध्ये आणि अमित शेठ पाटील सुपनेकरांची टिटवी सुद्धा 1 मध्ये दिसेल. एक मोठी लढत एक गटामध्ये दिसेल. गट क्रमांक 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळणार आहे. फंटी या बैलाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 3 मध्ये वांगी या गावाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया काय कमाल करते वांगी या गावचा बैल. 4 नंबर मध्ये गट क्रमांक 4 मध्ये म्हसवड या गावचा बैल पळताना दिसेल तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राला. 5 मध्ये राजा आणि पाखऱ्या ही जोडी पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 6 मध्ये पुन्हा एकदा विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाणी अजय शेठ यांचा ही बैल या गटामध्ये पळताना दिसतील, कारण की चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 7 मध्ये छत्रपती संभाजीनगरचे शाकीर पठाण यांचा सम्राट किंवा राजा पळताना दिसेल गट क्रमांक 7 मध्ये. गट क्रमांक 8 मध्ये ब्लॅक टायगर नावाचा बैल असेल आणि पेडगाव नंबरचा 1 नंबरचा मानकरी केलेला नंद्या, वाईकरांचा नंद्या पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 9 मध्ये जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर या गटामध्ये पळताना दिसेल आणि त्याच्यासोबत सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक 10 मध्ये अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल आणि त्याच गटात मध्ये पळतोय संतोष तोडकर यांचा साई. बघूया, मोठी लढत आहे बादल विरुद्ध साई. गट क्रमांक 11 मध्ये सुंदर गाडी पळताना दिसेल राणा आणि कावेरीचा राणा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 12 मध्ये पुसेगावकरांचा जीवा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 13 मध्ये पुन्हा एकदा विठ्ठल नाना आणि अजय शेट यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे तेजा आणि दिवाण्याच्या. गट क्रमांक 14 मध्ये मुरुमकरांचा सुंदर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 15 मध्ये डोरलेवाडीकरांचा हरण्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 16 मध्ये माऊली हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 17 मध्ये पंढरीशेठ पडके यांचा पक्षा दहादा आणि तसेच करवडीकरांचा बलमा हा बैल पळताना दिसेल. पुन्हा एकदा गट क्रमांक 8 मध्ये स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा पक्षा दहादा आणि आदत बलमा पुन्हा एकदा ह्याच गटामध्ये पळताना दिसतील. चिठ्ठ्या निघालेल्या आहेत.
गट क्रमांक 19 मध्ये किरणप्पा शालगाव कालगावकरांचा सप्त हिंद केसरी भारत किंवा रैना या दोन्हीमधील एक बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये या बैलगाडा क्षेत्रातला देव ज्याला म्हटलं जातं असा हा बकासूर पळताना दिसेल गट क्रमांक 20 मध्ये. गट क्रमांक 21 मध्ये पळताना दिसेल पुन्हा एकदा तेजा दिवाणेच्या नावाची चिठ्ठी आहे आणि तुफान हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 22 मध्ये लकी शेठ हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 23 मध्ये पुन्हा एकदा या बैलगाडा क्षेत्रातल्या देवाच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे बकासूर आणि तसेच तेजा दिवाणेच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 23 मध्ये. गट क्रमांक 24 मध्ये पळतोय बलमा आणि मन्या. बघूया काय कमाल करतायत बलमा आणि मन्या. गट क्रमांक 26 मध्ये पळताना दिसेल नंद्या, सोन्या आणि KGF ही तीन बैल त्या गटामध्ये दिसतील पळताना. गट क्रमांक 27 राहुल पाटील आडवलीकर यांचा बिंजोडचा बादशाह मथुर या गटामध्ये पळताना दिसेल किंवा त्यांचा अर्जुन पळताना दिसेल. गट क्रमांक 28 मध्ये गाहणंदकरांचा दुर्गा किंवा बब्या ही जोडी पळताना दिसेल किंवा या दोघातील एक पळताना दिसेल. गट क्रमांक 29 मध्ये जीवन डायव्हर यांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल सर्जा यांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 30 मध्ये माळशेजकरांचा बैल आहे. गट क्रमांक 31 मध्ये आदत किंग सर्जा 0011 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 32 मध्ये मुरुमकरांचा सुंदर तसेच 4722 हा राजा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 33 मध्ये शंभू आणि पिस्टन पळताना दिसेल. गट क्रमांक 34 मध्ये पुन्हा एकदा मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत त्या गटामध्ये बागड हा बैल पळेल. गट क्रमांक 35 मध्ये पळेल हरण्या पळेल देवापूरकरांचा आणि आदत किंग बलमा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 36 मध्ये शाकीर पठाण यांचा सम्राट किंवा राजा पळताना दिसेल. गट क्रमांक 37 मध्ये रायबा फळे आणि सर्जा आणि पाटील ही घरचा साज पळताना दिसेल. 38 मध्ये वायऱ्या घानंदकरांचा हा वायरा बैल आहे तो पळताना दिसेल. गट क्रमांक 39 मध्ये सचिन शेठ चव्हाण वाई यांची रायफल 8181 किंवा सिकंदर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 40 मध्ये कावर हा बैल पळताना दिसेल. आणि गट क्रमांक 41 मध्ये शेवटचा गट आहे 41, त्याच्यामध्ये लक्षा रायफल पैशीचा हा बैल पळताना दिसेल. नक्कीच या मैदानामध्ये आज टोटल 41 गट पळणार आहे, तर नक्कीच 41 गटामध्ये सुंदर अशा लढती बघायला मिळतील. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे कोणती बैल कुठे येणार. काही मला वाईट कमेंट्स केल्या की बकासूर येणार नाही उद्या आज, पण त्यांना कुठे माहिती आहे की आपला किती एक्सपिरियन्स आहे. नक्कीच आज बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्या पठ्ठ्यानं आज एक नंबर करावा. धन्यवाद.